काळ शुभ अशुभ परिणामांचा प्रभाव वक्री शनिदेवांचा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन आणि त्याचे सर्व राशीवर होणारे परिणाम याचं विश्लेषण आपण नेहमीच करत असतो. आज आपण वक्री शनिदेवांचा अभ्यास करीत आहोत. त्यात कुंभ राशीवर वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेणार आहोत. येत्या 13 जुलै 2025 रोजी शनिदेव 138 दिवसांसाठी वक्री होत आहे. ग्रह वक्री होणं ही काही नवीन घटना नाही. शनिदेव देखील दरवर्षी वक्री होत असतात. मात्र यावर्षी असणारी ग्रहांची स्थिती वेगळी असल्यामुळे शनिदेवांचं वक्री होणं अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सर्व राशींवर प्रभाव करणारं राहील, हे आपण राशीनुसार समजून घेत आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. कर्तव्यपूर्ती करत असताना अनेक वेळा भावना स्वतःच्या स्वतःलाच गिळाव्या लागतात. मात्र त्या गिळालेल्या भावना एक दिवस तुमच्या शौर्याची कथा सांगतात. निसर्ग कुंडलीच्या दशम स्थानाचे अधिपती शनिदेव वक्री होत आहेत. शनिदेव हे कर्तव्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रह आहे. किंबहुना कर्म, कर्तव्य आणि कर्तृत्व असे सर्व महत्त्वपूर्ण शब्द शिकवणारे ग्रह म्हणजे शनिदेव होय. कुंभ ही शनिदेवांची लाडकी मूळ त्रिकोण रास आहे. आता ते मीन राशीत म्हणजे कुंभ राशीच्या धनस्थानात विराजमान आहे. तिथेच वक्री देखील होतील. तुमच्यासाठी साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. शनिदेव 138 दिवसांसाठी वक्री होणार आहेत. जेव्हा एखादा ग्रह वक्री होतो तेव्हा त्याचं चेष्टाबळ वाढलेलं असतं आणि त्यात शनिदेव म्हणजे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश, जे आपल्याला न्याय कधीच चुकवत नाही. महत्त्वाची बाब म्हणजे ते स्वतःच्या राशीला देखील माफ करीत नाही. शनिदेव तुमच्या कार्याची तपासणी करतील, तुम्हाला पुन्हा जुन्या व अपूर्ण राहिलेल्या कर्माकडे नेतील. एखादी जबाबदारी तुम्ही टाळलेली असेल, एखादं कार्य अपूर्ण राहिलेलं असेल, चुकीचा निर्णय घेतलेला असेल तर त्या कामाकडे शनिदेव पुन्हा एकदा तुमचं लक्ष वेधतील की ती कामं तुम्ही पूर्ण करा. आपली जबाबदारी पूर्ण करावी यासाठी तुम्हाला प्रवृत्त करतील. विशेष बाब म्हणजे ती कामं तुम्ही सुरू केली की त्यात विलंब, अडथळा आणि अडचणी येतील. तिथे शनिदेव तुम्हाला शिकवतील की संघर्ष करा, कार्य पूर्ण करा आणि यश मिळवा. आणि म्हणूनच शनिदेवांविषयी गैरसमज पसरतात. परंतु आपण जर शनिदेवांना त्यांच्या कार्यपद्धतीला समजून घेतलं तर ते कर्तव्य कठोर शिक्षक आहेत. ते आपल्याला आपल्या कर्मानुसार न्याय देणारे आहेत. ते आपल्याला शुभ कार्यांची शुभ फळं देतात आणि आपल्याकडून कळत नकळत झालेल्या चुकीला शिक्षा देतात. ही बाब लक्षात घ्या.
शनिदेव निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात आणि गुरुदेवांच्या जलतत्वाच्या मीन राशीत वक्री होणार आहे. म्हणजेच कुंभ राशीच्या धनस्थानात ते वक्री होणार आहे. वक्री ग्रहाचा प्रभाव जसा वैयक्तिक पडतो तसाच तो सामूहिक पडतो. त्याचा अनुभव आपण घेतोय. सध्याची ग्रहस्थिती पाहता शनिदेव ज्या दिवशी वक्री होणार आहे त्या दिवशी वेगळे आणि युनिक कॉम्बिनेशन घडून येतील. किंबहुना शनिदेव ज्या दिवशी मीन राशीत आले त्या दिवशी देखील ग्रहण, नवीन वर्षाचा प्रारंभ, अनेक ग्रह एका राशीत असे कॉम्बिनेशन होते. आता जेव्हा शनिदेव वक्री होणार आहेत तेव्हा देखील मंगळ केतू युती जी असंतोष निर्माण करते, त्यातून विशेष बाब म्हणजे ही युती राजराशीत असल्यामुळे राजकीय व्यक्तींना अत्यंत त्रासदायक ठरू शकते. याशिवाय राहूचंद्र युती कुंभ राशीत आणि मीन राशीत वक्री झालेले शनी हे कुंभ राशीच्या दिशेने जात असतात, म्हणजेच ते कुंभ राशीचे प्रभाव देणार आहे. चंद्र जो मनाचा कारक आहे असा अत्यंत संवेदनशील ग्रह राहू आणि शनीच्या मध्ये असेल, त्या दोघांच्या कैचीत सापडलेला असेल त्या दिवशी शनिदेव वक्री होतील आणि मंगळ ग्रहाची दृष्टी शनीवर असेल. त्यामुळे न्यायव्यवस्था किंवा न्यायव्यवस्थेशी संबंधित व्यक्तीवर मोठा प्रभाव घडून येईल. सैन्य कारवाई वाढेल. युद्धजन्य परिस्थिती देखील दिसून येत आहे. कुंभ जातकांच्या दृष्टीने विचार केला असता तुम्हाला वक्री शनिदेवांची शुभ अशुभ फळं मिळणार आहेत. अनेक प्रवास घडून येणं, प्रवासात विलंब निर्माण होणं, समोर उभी असलेली ट्रेन निघून जाणं असे प्रभाव प्रामुख्याने समोर येतील. हॉस्पिटलचा खर्च वाढू शकतो. अचानक काळजी वाढू शकते. व्यक्तिमत्वात भीती दाटून येणं आणि त्या भीतीपोटी ते कार्य खूप तीव्रतेने करणं यासारखे प्रभाव दिसून येतील. अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची ओळख आहे. एरवी कोणतंही कार्य तुम्ही सौम्यपणे बुद्धिमत्तेने करतात, मात्र शनिदेवांच्या या वक्री काळात कुठेतरी मनात भीतीचं साम्राज्य उभं राहील आणि त्या भीतीपोटी तुम्ही कार्य करताना अस्वस्थतेने आणि चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय धनस्थानातून वक्री होणाऱ्या शनिदेवांच्या दृष्टीचा एक प्रभाव दिसून येईल. अनेक वेळा आपण म्हणतो की हातातोंडाशी आलेला घास निघून गेला, तशी परिस्थिती होऊ शकते. किंबहुना जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्ही जर आधी आपली सर्व कर्तव्य पूर्ण केलेली असतील तर आता अटकलेली कामं पूर्ण होतील. अगोदर जर कर्तव्यात चूक राहिलेली असेल तर आता हातातोंडाशी आलेला घास निघून जाईल. असे दोन परस्पर विरुद्ध प्रभाव इथे निर्माण होतात, कारण शनिदेव शुभ अशुभ नव्हे तर तुमच्या कर्माची फळं देतात. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे वास्तू संदर्भात तुम्हाला सकारात्मक फळ मिळेल. जुन्या वास्तूची रंगरंगोटी करणं, वास्तूमध्ये नाविन्य आणणं असा प्रयत्न तुम्ही कराल, त्यातून तुम्हाला समाधान प्राप्त होईल. तसंच सासूरवाडीकडून लाभ होण्याचे योग आहेत.
या काळात आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. एकंदरीत घटनाक्रम पाहता संकटाची एक मालिका उभी राहिलेली आहे. या संकट काळात सौजन्याने, समुपदेशाने, सत्सद्विवेक बुद्धीने स्वतःची, कुटुंबाची, नातेवाईकांची काळजी घ्या. तसंच सामूहिक उपाय आणि वैयक्तिक उपाय देखील अवश्य करा. येणाऱ्या ग्रहस्थितीचं संकट पाहता आपण मागील वर्षापासून तुम्हाला तसे उपाय दिले आहेत, ज्याचा प्रभाव वैयक्तिक तुमच्यावर व्हावा आणि समाजावर देखील व्हावा. विशेषतः वार्षिक राशी भविष्यात आपण हे उपाय दिले होते, त्यापैकी आपण कोणते उपाय केले किंवा करत आहात ते कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पोहोचवा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेवांच्या या वक्री काळात मंत्राचा प्रभाव हा अत्यंत उपयुक्त ठरतो. विशेषतः या काळात शनिदेव वक्री अवस्थेत, गुरुदेव अतिचार गतीत आणि केतू राजराशीत अशी सर्व ग्रहस्थिती पाहता या काळात कालभैरवाचे मंत्र अत्यंत प्रभावी उपाय ठरतील. कारण कालभैरव यांच्यात एकाच वेळी शनी, मंगळ, राहू, केतू या चार पापग्रहांना नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे. विशेषतः दरमहा येणाऱ्या कालभैरव अष्टमीला तुम्ही मंत्राचा जाप आणि दिलेला उपाय करा. रविवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांनी तेल लावून पोळी द्या. कुत्र्यानं पोळी खाल्ली तर तुम्हाला कालभैरवांचे आशीर्वाद आहेत असं समजा. कुत्रा जर वास घेऊन निघून गेला तर समजून घ्या की कालभैरव तुमच्यावर नाराज आहेत. त्यामुळे मंत्र जाप वाढवा. त्यानुसार कुंभ राशीसाठी ओम ह्रीं बटुकाय आपद्दु उद्धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीं हा मंत्र सुचवण्यात येत आहे. तसंच उडदाच्या डाळीचे भजे शनिवारी रात्री बनवावे. रविवारी सकाळी कुणाशी न बोलता हे भजे सर्वप्रथम दाराशी येणाऱ्या कुत्र्याला खाऊ घाला. दिलेल्या मंत्राचा 11 वेळा जाप करा. या उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे वक्री शनिदेवांचे कुंभ राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.